हॅलो, अन्नपूर्णा स्वाद अनोखामध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण कोळंबी भात कसा करायचा ते पाहणार आहोत. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, घरातल्या साहित्यांपासून तयार होते. एक्स्ट्रा तुम्हाला काहीही बाहेरून आणायला लागणार नाही. त्याकरता इथे मी पाव किलो कोळंबी घेतलेली आहे. टायगर प्रॉन्स आहेत ते व्यवस्थित स्वच्छ धुवून आणि साफ करून घ्यायचे आहेत. त्यात थोडंसं मीठ आणि कोकम घालून घेत आहे आणि ते व्यवस्थित त्याला मिक्स करून घेत आहे. कोकमच्या ऐवजी तुम्ही अर्धा लिंबाचा रसही इथे यूज करू शकता, जेणेकरून आपल्याला प्रॉन्स लवकर शिजतात आणि प्रॉन्सचा जो उग्र वास असतो तो येत नाही. त्यामुळे ती प्रोसेस कंपल्सरी करणं गरजेचं आहे. आता एक कांदा मी उभा चिरून घेतला आहे, एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. जो कांदा मी उभा चिरून घेतलेला आहे तो मी तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घेत आहे. तो फक्त गार्निशिंग करता यूज करायचा आहे, अगदी ऑप्शनल आहे. तुम्हाला करायचं असेल तर करू शकता, नाही केला तरी काही प्रॉब्लेम नाही. ही स्टेप तुम्ही स्किप करा. कांदा इथे छान फ्राय झाल्यानंतर आपण तो काढून घ्यायचा आहे. आता त्याच तेलामध्ये आपल्याला काही खडे मसाले टाकून घ्यायचे आहेत. 1 चमचा जिरे आणि थोडेसे बेसिक खडे मसाले टाकायचे, जास्त नाही. जिरे छान फुललेले आहेत. आता हे एवढेच बेसिक मसाले, गरम मसाले टाकून घ्यायचे आहेत. स्टार फूल, वेलची आणि तमालपत्र. ते छान गरम झाल्यानंतर आपण त्यात एक मोठा चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. त्याचसोबत 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकून घ्यायची आहे आणि कांदा व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. आपल्याला गुलाबी असा गोल्डन रंग येईपर्यंत फ्राय करायचा आहे. त्यानंतर मी इथे 2 टमॅटो बारीक चिरून घातलेले आहेत. एकदम बारीक नाही चिरायचे, थोडे मोठे ठेवायचे आहेत. कोळंबी भातात हे छान लागतात. आता ह्यात आपण मसाले घालून घ्यायचे आहेत. 1 चमचा हळद, 2 चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे आणि 1 चमचा शाही बिर्याणी मसाला घातलेला आहे. बिर्याणी मसाला नसेल तर तुम्ही घरातला साधा 1 चमचा गरम मसाला यूज करा आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आणि अर्धा चमचा मी लाल काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. हे मसाले जळू नये याकरता थोडंसं पाणी घालून हे एकत्रित फ्राय करून घ्यायचं आहे. त्यावर थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि हे झाकण ठेवून एक 3 ते 4 मिनटं आपल्याला हा मसाला व्यवस्थित शिजून घ्यायचा आहे. तोपर्यंत 2 पेले तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि 2 पेले तांदूळ आहे म्हणून मी 4 तेवढ्याच मापाचे त्या पेल्याच्या मापाने 4 पेले पाणी गरम करायला ठेवलं आहे साईडला. आता हा मसाला एक 3 ते 4 मिनटं छान फ्राय झालेला आहे. त्यात आपण जी कोळंबी मॅरिनेट करून ठेवली होती ती घालून घ्यायची आहे. कोळंबी घातल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित शिजून घ्यायचं आहे. माझं ते भांडं छोटं पडत होतं म्हणून मी मोठ्या पातेल्यात हे सगळं ट्रान्सफर केलेलं आहे. आता कोळंबी छान त्याच्यात फ्राय झालेली आहे, एक 5 मिनटं शिजलेली पण आहे. त्यात आता आपण जे स्वच्छ तांदूळ धुतलेले होते 2 पेले, ते मी 10 मिनटं भिजून ठेवले होते पाण्यात, ते ह्यात घालून घ्यायचे आहेत. 1 मिनटं व्यवस्थित आपल्याला ते तांदूळही फ्राय करून घ्यायचे आहेत. आता त्यात जे 4 पेले पाणी मगाशी आपण गरम करायला ठेवलं होतं, गरम पाणीच घालायचं जेणेकरून ह्याला उकळी लगेच येते आणि तांदूळ मोकळा आणि सुटसुटीत होतो. ते पाणी घालून हे आपल्याला व्यवस्थित शिजून घ्यायचं आहे भात. एक 10 मिनटात व्यवस्थित भात शिजतो. आता ह्यातलं पाणी सगळं आटलेलं आहे. तर ह्यावरती मी आपण जो स्टार्टिंगला कांदा फ्राय केला होता तो घालून घेतला आहे. थोडी कोथिंबीरही घालून घेतलेली आहे. आणि कुठलाही भात मसाले भात वगैरे केला की आपण त्यात 2 चमचे वरून तूप घालतो, त्याचप्रमाणे ह्यातही 2 चमचे साजूक तूप घालून घेतलेलं आहे. एक छान 10 मिनटं हा भात शिजून द्यायचा आहे. 10 मिनटानंतर आपला कोळंबी भात तयार आहे. झटकीपट होतो, ह्याच्यासाठी काही एक्स्ट्रा मसाले किंवा वाटण घाटण काही करावं लागत नाही. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर please like, share, subscribe. Thank you so much for your support.
मस्त आहे.